राज्यात महापालिका निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. यामध्ये अकोला महानगरपालिकेचा देखील समावेश आहे. त्यामुळं आता अकोल्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विविध राजकीय पक्ष कामाला लागले असून अकोल्यात सर्वच पक्ष इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणे सुरू केले आहेत. तर दुसरीकडे नागरिक मात्र समस्यांचा पाढा वाचताना पाहायला मिळत आहेत. गेल्या 10 वर्षापासून अकोला महानगरपालिका ही भाजपचा गड मानला जातोय. तर 5 वर्षे काँग्रेस आणि 5 वर्षे वंचित बहुजन आघाडी या पक्षाने देखील या महानगरपालिकेत सत्ता भोगली आहे. मात्र साफसफाईची समस्या व सर्वात मोठी म्हणजे पाणी पुरवठ्याची समस्या ही दूर करण्यात सर्वच पक्ष निकामी ठरले. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भावी नगरसेवकांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. अकोला महानगरपालिकेचे 2017चं बलाबल. एकूण जागा 80, भाजप 48, काँग्रेस 23, शिवसेना 8, राष्ट्रवादी 5, वंचित 3, इतर 3. अकोल्यातील काही नागरिकांशी संवाद साधलाय आमचे ajinkyabharatnews प्रतिनिधी मुकेश ढोके यांनी. पाहूया.
अकोला शहरात महानगरपालिकेची आता निवडणूक लागणार आहे आणि आपण सध्या अकोला शहरातील मध्यस्थानी आलेलो आहे आणि आपल्यासोबत काही नागरिक जुळलेले आहे. आपण अकोला शहरातल्या कुठल्या समस्या बाकी आहे आणि कुठला नगरसेवक असावा, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला समस्या तर खूप आहे. नाल्या बी निघत नाही, शौचालय बी खराब आहे, पाणी टायमावर वेळेवर पाणी भेटत नाही, 8-8, 10-10 दिवस. आम्ही नदी किनारी राहतो, ते पुरा परिसर खराब आहे. तिथे कोणी येऊन पाहत बी नाही. सगळे नगरसेवक बाहेरचे आहेत, कोणी इथे येत नाही, कोणी चक्कर मारत नाही. तर आमची अशी इच्छा आहे की आमच्या एरियातला नगरसेवक पाहिजे, बाहेरचा पाहिजे नाही. हे बाहेरचे जे उमेदवार उभे करून राहिले त्याला निवडून देऊ राहिलो, आमचे येऊन बघून नाही राहिले आणि ते काही समस्या झालं तर देऊन नाही राहिले. आम्हाला खूप परेशानी आहे आमच्या मागे, कचरा, वास, सर्व सर्व पूर्ण परेशानी परेशानी आहे. ते नगरसेवक येऊन पाहून नाही राहिला, कोणी काही काम करून नाही राहिला.
त्यांचं म्हणणं आहे की आपल्या नगर वार्डातला जे नगरसेवक असावा. आणि तुमच्या काय समस्या आहेत आता आणखी?
अजून एक समस्या म्हणजे मेन समस्या म्हणजे प्रभाग क्रमांक 12 तुम्ही न पाहिलेलं आहे साऱ्यांना, पूर्ण नदीकाठी वसलेला परिसर आहे.
अकोला शहरात
ते नदीकाठचा एरिया म्हणजे एकदम एवढं पूर्ण जेवढी नदीत घाण येते ते घाण तर नदीतली ते साफ होत नाही, आतापर्यंत साफ झालेली नाही आहे. आणि मेन म्हणजे जे कर्मचारी महानगरपालिका ते नाली काढणारे कर्मचारी येतात ते पूर्ण नालीतला कचरा काढतात आणि तेच नदीकाठी टाकतात. म्हणजे त्याच्यात ते आता डेंग्यूचा व्हायरस चालू झालेला आहे. पूर्ण मच्छर संध्याकाळी म्हणजे घरात एकदम आता दुवा करावं लागते, एवढं मच्छर असतात. घरी लहान लहान लेकरं आहेत, पूर्ण मच्छर एकदम भयानक पद्धतीने मच्छर आणि एक तर नदीचा वास एकदम आता राहिला नाही जात. मेन म्हणजे ते एक झाला नालीचा प्रश्न, कचऱ्याचा, आणि एक म्हणजे शौचालय. शौचालय जास्त वेळ साफ होत नाही, आठवड्यातून फक्त दोनदा शौचालयवाला साफ करायला येते, त्यालाही फोन करावा लागते की दादा खूप जास्त खराब झालेला आहे, तरी तो येत नाही. आठवड्यातून फक्त दोनचदा येते तो.
यांनी थेट महानगरपालिका आरोप केला आहे, नेमकं कुठलीही कामं होत नाहीत. आणखी आपल्यासोबत नागरिक आहे. नेमकं काय वाटते तुम्हाला, अकोला शहराचा विकास झालाय?
विकास तर खूप झालेला आहे आणि विकास होतच आहे. महायुती सरकारमध्ये अनेक योजना आणलेली आहे सरकारनं. आता करोड रुपये योजना आणली आहे, गटार योजना आणलेली आहे आणि त्या अनेक योजनाच्या माध्यमातून विकासचे कामं भरभरीने महायुतीच्या सरकारमध्ये सुरू आहे आणि पुढे पण असा महायुतीचे सरकारमध्ये विकासचे काम होणारच आहे. नागरिकांना आमचा 100% प्रयत्न आहे की आम्ही नागरिकांच्या समस्या दूर करण्याचा 100% प्रयत्न करू आणि करत असो आम्ही.
आणखी आपल्यासोबत नागरिक जोडले आहेत. नेमकं काय अकोला शहरातल्या कुठल्या समस्या जाणवतात तुम्हाला?
अकोला शहरामध्ये तशा खूप साऱ्या समस्या आहेत दादा. काय अजून खूप साऱ्या समस्यावरती जे पण आपले नगराध्यक्ष नगरसेवक त्यांनी वाढवलेलं नाही, अजून काही काम नाही केलेलं आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला असे चांगले नगरसेवक पाहिजे.
नेमकी कसे तुमच्या मनात कसे नगरसेवक?
नेमके म्हणून कसे की जसे काही वर्षे गोरगरीब वगैरे त्या लोकांना चान्स दिला पाहिजे आणि म्हणजे प्रभागातले लोक पाहिजे जास्त करून, तर बाहेरचे लोक नाही पाहिजे. आपल्या वार्डामध्ये प्रभागातले लोक पाहिजे, जेणेकरून काम करतील. नाहीतर ते नगरसेवक काय कामाचे की जे एक वेळा आले की 5 वर्ष येऊन नाही बघत. म्हणून आपले हक्काचे माणसं पाहिजेत आणि आपल्या एरियातले माणसं पाहिजेत.
आपल्याच एरियातले नगरसेवक निवडून यावेळेस देतील असे नागरिकांचं म्हणत आहेत. ajinkyabharatnews करिता मुकेश ढोके, अकोला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.